नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. दहा, अकरा आणि बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलका मध्यम वादळी पाऊस असून काही भागामध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण झाली असून दहा, अकरा आणि बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. तर ह्याच कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम दहा, अकरा आणि बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्रातही काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे तर काही भागात गारपीट तर काही भागामध्ये हलका मध्यम वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा अर्थात दहा, अकरा आणि बारा एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेनुसार कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह असणार आहे, तर सविस्तर अपडेट तारखेनुसार जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात वारे बघायला मिळणार आहे. मात्र हा पाऊस दुपारच्या नंतर असणार आहे, दहा एप्रिलच्या दुपारच्या नंतर असणार आहे. कोकण किनारपट्टीकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, अंबोली, रामगड, चांदगड या भागात जोरदार राहील. बेळगाव, बाची, राणकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजे हलक्या स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे वादळी वारे वाहतील. बिचोलियम, अंजनियम इकडे हलका मध्यम राहील. तसेच वेंगुर्ला, महापण, कुडाल इकडे ढगाळ स्थित राहील. पावसाचा जोर फारसा नाही. कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कडेगाव, पटेगाव इकडे जोरदार स्वरूपात विजांच्या कडकडाटासह राहील. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वारे बघायला मिळणार आहे. पश्चिम भागामध्ये राजापूर, रायपाटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागात तुफान वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे.
तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मेढा, उडाले, कोयना, पटणलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. मात्र सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे तसेच मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, वसटपोट इकडे भयानक पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह असून गारपीट देखील बघायला मिळणार आहे. खेड, चाकण, घोगरे, दापोली, पाचपंडी, कलसीत, मंडणगड आणि महाबळेश्वर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रावडी, बोरशिवळ जोरदार स्वरूपात राहील आणि महाड, वर्धन, गोरेगाव, विहाले तुफान पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, टाला, इंदापूर, जिटे, लवासा आणि नागोठाणा, कोकण किनारपट्टीचा परिसर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, खोपोली, कसमातलाई हलका मध्यम राहील आणि मुंबईच्या भागामध्ये कर्जत, कुसर हलक्या स्वरूपात राहील. मुंबईला हलक्या स्वरूपात राहील. पनवेल, नवी मुंबईला जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पेलवी, गोडमाल या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे कासाक्रोड, पालघर आणि मान्नर, कुडण या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील बीड, लातूर आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे वारे वाहतील, पावसाचा अंदाज दुपारच्या नंतर फारसा नाही, ढगाळ स्थिती असणार आहे. आणि तसेच नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यातही वारे बघायला मिळणार आहे. पावसाचा अंदाज हा नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तर भागात राहील. धर्मपुरी, असोली, कंधारी हलका मध्यम राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवडा, चांगझरी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लांजीलाई हलक्या स्वरूपात राहील. वर्धा, यवतमाळलाही हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, कजवाली इकडे हलक्या स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिघोरी, मार्काचा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंचनोर, गिरवाडा, पाराकोट या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दहा एप्रिलच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान ठिकठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि मुंबईच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. दहा एप्रिलच्या रात्रीच्या दर रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या नंतर पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर जबरदस्त पावसाचा अंदाज हा कोकण किनारपट्टीला असणार आहे. जसे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा तसेच नाशिक, देवळी, पांढुर्ली, लाडाचल, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा अकरा एप्रिलच्या दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरलाही वारे वाहतील. सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे इकडे धुळे आणि जळगावच्या तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, वाशिम आणि अकोला, अमरावती इकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. चंद्रपूर आणि गडचिरोलीलाही ढगाळ स्थिती राहील. गोंदिया जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर जिल्हा आणि वारासिवनी या भागात हलक्या पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारच्या नंतर असणार आहे. तर सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी राहील हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून वारे देखील बघायला मिळणार आहे. तर बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज हा दुपारच्या नंतरच बघायला मिळणार आहे. सर्व ठिकाणी बघायला मिळणार आहे. जसे कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सातारा, सिंधुदुर्ग आणि तसंच रायगड, पुणे, नाशिकच्या बहुतांश भागामध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे. तर नाशिकच्या ज्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे तो भाग सविस्तर जाणून घेऊया. तर नाशिकमध्ये बारा एप्रिलच्या दरम्यान पावसाचा अंदाज नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मोखाडा, त्र्यंबक, लाडाचल, शेवगा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर, मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोटांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नामपूर, निमशिवडी हलक्या स्वरूपात राहील. ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पिंपळनेर, चोरवड भयानक पावसाचा अंदाज राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, पाणीगाव, टिटाणे, दिवी, दुसाने, धोंडाईचा, शादा, खरपाली, अक्कलकुवा हे भयानक पावसाचा अंदाज राहील. आणि धुळे जिल्ह्याकडे दिवी, दुसाने, सांगवी, सुले, असोल, मालगाव, खेटिया, निवाल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज हा अमळनेर, परोळा, धुळे, अंजंग आणि आसपासचा परिसर, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे अमळनेर, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, यावल, फैजपूर, जानोरी, पाली स्टेशन, चोपडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा कन्नड, हतनूर, साईगाव तसेच चाळीसगाव, मेहुंबे, नांद्राणे, शेरळ, अंजंग, आर्वी, बोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे इतर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जळगाव, धुळे हे तुरळक ठिकाणी असणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे राहील, ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. बाय.